हां, ते आता आलेले लोकही म्हणत होते की ती अडचण होतीये किंवा ते विनायक राऊतांवर काही लोक आत्ता आरोप करत होते की त्यांच्यामुळे अशी अडचण झाली आहे.
करत असतो. <laughs> मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही कोणाच्या विरोधात कुठल्याही दोन्ही पक्षातल्या नेत्यांना कधीही तक्रार केलेली नाही, कोणाबद्दलही काही सांगितलेलं नाही. अनेक जण माझ्याबद्दल मात्र वाटेल त्या तक्रारी करत असतात, तक्रारी. आणि मी माझं एक तत्त्व ठरलेलं आहे की आपण दुसऱ्याच्या पुढ्यातलं ताट कधी ओढायचं नाही, पण माझ्या पुढ्यातलं ताट मात्र अनेक जण ओढत असतात. अर्थात त्याला कारणही असेल की माझ्यामध्ये हिंमत आहे.
मी आता बसल्या बसल्या ऐकलं, काही जण म्हणत होते की उमेदवार सांभाळणं फार कठीण झालं आहे, 21 तारखेपर्यंत खूप मोठं चॅलेंज आहे. कशामुळे एवढं चॅलेंज आहे? सगळ्याच जिल्ह्याचे कोकणातले
विरोधी पक्षाला कळून चुकलंय की पैशानं आता आपण जिंकू शकत नाही आणि म्हणून आमचे चांगले चांगले उमेदवार पळवापळवीचं काम जे तुम्ही म्हणालात ते विशेष करून शिंदे शिवसेनेकडून सुरू झालंय, ते तुमच्यासमोर आता योगायोगानं तुम्हाला ऐकायला मिळालं ते ते होतं.
लोक बोलतात.
आजही आम्हाला उमेदवार मिळणार नाहीत, आमची कोणी निशाणी घेणारच नाही असं विरोधक फार मोठ्या वल्गना करत होते. पण आज ज्या वेळेला ह्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीला आम्ही सामोरं निघालो त्यावेळेला त्यांची झोप उडाली. असं आहे की काही नेत्यांमुळं आमच्या कोकणाचं नाव बदनाम झाले.
Story.comच्या गावचावडी या निवडणूक विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. कोकणातून सुरुवात केली, अलिबागनंतर मी आज चिपळूणमध्ये आहे आणि चिपळूणमध्ये आल्यानंतर भास्कर शेठ जाधव माझ्यासोबत आहेत. इथली निवडणूक असेल किंवा अर्थातच स्थानिक निवडणुकीसोबतच काही वेगळे मुद्देही मी त्यांना विचारणार आहे. तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
ऑफिसमध्ये सकाळी सकाळी आल्या आल्या एक गोष्ट दिसली की तुमच्या आवडीची वस्तू आणून ठेवलेली होती आणि ती तुम्ही स्वतःला घेण्यासोबतच तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना पण ती वाटत होतात.
हां, येस.
हे रोज अशी आवडीची वस्तू कुणीतरी आणून ठेवतं?
लोकांना आता काय झालंय, भास्कर जाधवांना काम सांगितलं की भास्कर जाधवांना बाकी काय लागत नाही, ते घेती नाही आणि कोणी देती नाही.
हां हां
परंतु ही सोनचाफ्याची फुलं दिली की भास्कर जाधव एकदम खुश असतात, समाधानी असतात, आनंदी असतात आणि एकदम उत्साही होतात.
हां हां.
त्यामुळं दिवसागणिक जे येणारे लोक बरेचसे आहेत ती ही अशा प्रकारची भेटवस्तू कायम घेऊन येतात आणि तेवढी मला पुरेशी होते.
म्हणजे सगळ्यात छोटी भेटवस्तू खूप मोठं काम करून जाते.
नक्कीच.
आणि दुसरं, तुमचे सहकारी आत्ता जे काही भेटायला येत आहेत, मी आता बसल्या बसल्या ऐकलं, काही जण म्हणत होते की उमेदवार सांभाळणं फार कठीण झालं आहे, 21 तारखेपर्यंत खूप मोठं चॅलेंज आहे. कशामुळे एवढं चॅलेंज आहे? सगळ्याच जिल्ह्याचे कोकणातले?
असं आहे की shivsena मूळ जी shivsena होती ती 2022 साली फुटली. आमदार, खासदार, पक्षाचे बरेचसे जुने जाणते पदाधिकारी, काही वरिष्ठ नेते, आजी माजी लोकप्रतिनिधी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडून विशेष करून शिंदे गटामध्ये गेले.
आणि त्या सगळ्याच्या बातम्या तुम्ही बघितल्यात आणि ते एकंदरीत जर चित्र डोळ्यासमोर आणलं तर कोणालाही असं वाटेल की उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे आता लोकमत राहिलंच नाही असं वाटेल तुम्हाला. परंतु वस्तुस्थिती तशी अजिबात नाही आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक अत्यंत चांगलं विधान केलं होतं मागच्या वेळेला की ज्यांनी निवडून आणले ते गेले, ज्यांना निवडून आणलं, ज्यांनी नाही, ज्यांना निवडून आणलं ते गेले, पण ज्यांनी निवडून आणलं ते सगळे माझ्याकडे आहेत, माझ्याबरोबर आहेत. आणि त्याचंच हे चित्र तुम्ही पाहताय की आजही आम्हाला उमेदवार मिळणार नाहीत, आमची कोणी निशाणी घेणारच नाही असं विरोधक फार मोठ्या वल्गना करत होते. पण आज ज्या वेळेला ह्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीला आम्ही सामोरं निघालो त्यावेळेला त्यांची झोप उडाली. त्यावेळेला त्यांना कळून चुकलं की आपण जे समजतो तसं नाही आहे. सामान्य माणूस हा आजही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर आहे आणि म्हणून आमच्याकडून उभे राहणारे उमेदवार हे उमेदवार इतके चांगले आणि लोकप्रिय आहेत आणि लोकांमध्ये रुजलेले आहेत. त्यामुळं विरोधी पक्षाला कळून चुकलं आहे की पैशानं आता आपण जिंकू शकत नाही आणि म्हणून आमचे चांगले चांगले उमेदवार पळवापळवीचं काम जे तुम्ही म्हणालात ते विशेष करून शिंदे शिवसेनेकडून सुरू झालं आहे, ते तुमच्यासमोर आता योगायोगानं तुम्हाला ऐकायला मिळालं ते ते होतं.
लोक बोलले आता नाही, पण खरंच रामदास कदमही म्हणले की तुम्हाला इथे उमेदवार मिळत नाही आहेत. खरंच ग्राउंडला अशी परिस्थिती आहे.
मी सांगितलं ना आत्ताच्या आता तुमच्यासमोर काही लपून छपून नाही. आमचे तालुका प्रमुख जे आले होते दत्ता भिलारे, त्यांनी 21च्या 21 उमेदवारांची आमच्याकडे हातामध्ये यादी दिली की हे 21 उमेदवार आमचे फॉर्म भरून AB form घेऊन मोकळे झालेत आणि त्यामुळं त्यांना पळवापळवीचं, कारण शेवटी हे जे सगळे आता सत्तेमध्ये आहेत हे बहुसंख्य लोक चोऱ्या करूनच सत्तेमध्ये झालेले आहेत. त्यामुळं त्यांना त्या चोऱ्या केल्याशिवाय काही त्यांचा स्वभाव त्यांना शांत बसू देत नाही आणि म्हणून आमचे उमेदवार चोरी होण्याची शक्यता आहे. म्हणून तालुका प्रमुखांनी जे काही कथन केलं तुमच्यासमोर ते केलं.
पण तुमचं लोकसभेला झालेला पराभव असेल किंवा विधानसभेत तुमचा खूप मोठा तुमचा अपवाद वगळला तर इथे खूप निराशाजनक निकाल लागला. गाव पातळीवरचे जे कार्यकर्ते आहेत, जी एक मोठी फळी असते, पाया असतो, ते बरेच शिंदे सेनेमध्ये गेलेले आहेत. या परिस्थितीमध्ये ही स्थानिक निवडणूक लढताना चॅलेंजेस आहेत तुमच्यासमोर?
असं आहे की प्रत्येक निवडणूक ही चॅलेंजच असते, कुठलीही निवडणूक चॅलेंज नसते अशातला भाग नाही आहे. परंतु शिंदे सेनेमध्ये लोकं गेली म्हणून चॅलेंज उभं राहिलेलं नाही. आपण ज्या लोकसभा आणि विधानसभेचा दाखला देत आहे, गेल्या काही महिन्यामध्ये हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षानं लोकांची किती मतं चोरी केली हे आता समोर आले. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे 4 दिवसापूर्वी बिहार राज्याचा निवडणुकीचा निकाल लागला.
बरोबर.
तिथेही निवडणूक आयोगानं जाहीर केलेले एकूण झालेलं मतदान त्यापेक्षा जवळजवळ 2.75 कोटी मतदान जास्त झालं. हे मतदान आलं कुठून? म्हणजे निवडणूक आयोग म्हणतोय की मतदान झालं 6 कोटी आणि समथिंग काहीतरी आहे, त्याच्यावरती जवळजवळ 2.75 कोटी मतदान अधिकचं झालं. याचा अर्थ ह्या मतचोरीमुळं हे जिंकतात. आमची लोकप्रियता कमी झाली नाही, आमच्यावरचा लोकांचा विश्वास ढळला नाही. आता चोऱ्या जेवढ्या व्हायला लागलेल्या आहेत त्यामुळं जे विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये झालं त्याचं ह्या चोऱ्यांमुळं झालं.
इथे तुमचा सर्वात मोठा विरोधक एकनाथ शिंदे यांची शिवसेनाच आहे. म्हणजे कोकणाचा जर आपण विचार केला तर एकनाथ शिंदे यांच्या कालचा प्रसंग तुम्ही कॅबिनेटचा पाहिलाच असेल की त्यांच्याकडून काय आरोप होतात की आमचा पक्ष फोडला जातोय, आता आमचे लोक चोरले जात आहेत. त्यांनीच आता आरोप केलेत भाजपवरती. या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
याच्यात काय नवीन काहीच नाही आहे. भाजपचा गेले कित्येक वर्षांचा जर तुम्ही इतिहास बघितला किंवा त्यांची कार्यपद्धती जर तुम्ही बघितलीत तर ते ज्याच्याबरोबर मैत्री करतात ते पहिल्यांदा आपल्या मित्राला संपवतात. ते विरोधकांशी लढत नाहीत, ते विरोधकांना संपवत नाहीत, तर आपला मित्र आपल्याजवळ घेऊन त्या मित्रालाच पहिल्यांदा संपवायचा. त्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे आणि त्यांची कार्यपद्धती अशी आहे आणि त्यांची विचारधारा अशी आहे की आपल्या भागीदारीमध्ये आपला मित्र येऊ शकतो, विरोधक येऊ शकत नाही. विरोधकाच्या विरोधात तर आपल्याला लढायचंच आहे, त्यामुळे विरोधकाकडे नंतर बघू, पण पहिल्यांदा आपला भागीदार कमी करून टाकू. म्हणून ते मित्रपक्षांना खच्ची करतात, मित्रपक्षांना संपवतात. मित्रपक्षाच्या व्यासपीठावरून गृहमंत्री अमित शाह साहेब आणि त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी सांगितलं की आम्हाला छोटे मोठे पक्ष शिल्लक ठेवायचेच नाहीत, आणि म्हणून ते मित्र आहेत की विरोधक आहेत हे न बघता एकनाथ शिंदेना त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये कट्टू साईज करावंच लागेल आणि एकनाथ शिंदेना ते कट्टू साईज करायची सुरुवात त्यांनी केलेली आहे.
म्हणजे या निवडणुकीतनं ती सुरुवात झाली आहे.
100% झालेली आहे, 100% झालेली आहे. वास्तविक निवडणूक महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक जी झाली त्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदेंचाच चेहरा यांनी पुढे केला होता. नवनवीन घोषणा ज्या फसव्या लोकप्रिय घोषणा होत्या, मग लाडकी बहीण असेल, मग मुख्यमंत्री तरुण प्रशिक्षण वर्ग असेल, गावागावामध्ये 2 सरकारी नोकरी द्यायचं, आता ते सगळं गेलं, त्याला काही मान्यता नाही. त्यामध्ये NRHMचे कर्मचारी असतील त्यांना आम्ही कायमस्वरूपी करू म्हणून सांगितलं. लाडक्या बहिणी असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा वर्कर असतील, यांना आम्ही खूप मोठे पैसे देऊ म्हणून सांगितलं. ST कर्मचाऱ्यांना तुम्हाला आम्ही सरकारी सेवेमध्ये सामावून घेऊ म्हणून सांगितलं. अशा ह्या ज्या वारेमाप घोषणा केल्या, मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आता आरक्षण देणार म्हणजे देणारच. हा सगळा फसवण्याचा उद्योग हा एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून करवून घेतला गेला. आणि ज्या वेळेला स्वतःचे आमदार जास्त आले निवडून, त्यावेळेला भाजपनं एकनाथराव शिंदेची काय अवस्था केली तुम्ही बघितलंच असाल. त्यामुळं या निवडणुकीपासून नाही तर मागच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आल्यामुळं एकनाथरावांची गरज संपलेली आहे. गरज तर सोडा, तर त्यांना आता एकनाथराव शिंदे ही अडचण वाटायला लागलेली आहे.
म्हणजे नकोसं झालेत. त्या काल उदय सामंत हे सगळं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होते, मुख्यमंत्र्यांना आपलं मत पोहोचवणं, मग नंतर मीडियासमोर येऊन सांगणं की असं काही नाही आहे, आमचं सगळं व्यवस्थित आहे. तर हे डॅमेज कंट्रोल होतं की आज जे झालंय ते आपलं अंतर्गत आहे, पण बाहेर मेसेज जाऊ नये, नाहीतर लोक म्हणतील की तुम्ही जे केलं तेच आज तुमच्यासोबत होतंय.
असं आहे की उदय सामंत हे बोलण्यामध्ये फार चलाख आहेत, परंतु एकाच वेळेला अनेक ठिकाणी ते हात ठेवून संबंध ठेवून असतात. ते एकनाथराव शिंदेबरोबर आहेत, पण ते ज्या वेळेला मागच्या वेळेला डावोसला महाराष्ट्राच्या वतीनं मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री म्हणून उदय सामंत गेले, तिथंच त्यांचं मेतकूट जमलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस गेले ते.
त्यामुळं एकनाथराव शिंदेंची बाजू सावरण्याचा आव आणायचा, परंतु देवेंद्र फडणवीसांना कुठेही डॅमेज होऊन द्यायचं नाही याची ते नेमकी काळजी घेत आहेत. हे आपल्या त्यांच्या चलाक बोलण्यामुळे कोणाच्या लक्षात येत नसेल, पण ते खूप चलाखीनं वागतायत.
ठाकरे बंधूंच्या एकीचा विषय आहे. मुंबईत आपण रोज बघतोय बंधू एकत्र येत आहेत. कोकणात याची सुरुवात झाली या स्थानिक निवडणुकीमध्ये कुठे?
हो, मी मनसेला, माझा जो गुहागर आहे ते नगरपंचायत आहे, तिथं मनसेला काही जागा सोडल्यात. चिपळूणमध्ये मी काही जागा त्यांच्याकरता सोडणार होतो. मी जिल्हा परिषद पंचायत समितीला काही जागा त्यांना सोडायचा निर्णय घेतलेला आहे. परंतु अडचण अशी झाली की त्यांनी त्यांची निशाणीच द्यायची नाही ठरवली. आता ते जर त्यांची निशाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देणार नसतील तर उद्या अपक्ष म्हणून त्यांचे येऊन निवडून येणारे लोक, हा जो काही खरेदी विक्रीचा व्यवहार चाललेला आहे, पळवापळवीचा व्यवहार चाललेला आहे, त्याला कंट्रोल कसा ठेवायचा, त्याला चेक कसा बसणार? आणि म्हणून मी मनसेच्या वरिष्ठ नेत्यांना मी माझी भूमिका पटवून सांगितली. भूमिका ही सांगितली की तुमचे लोक तुमचे राहतील, तुमचे लोक तुमच्याबरोबरच राहतील, मी त्यांचा पक्षप्रवेश वगैरे काही करून घेणार नाही, परंतु त्यांनी तुमची तरी निशाणी वापरावी, नाहीतर आमची निशाणी वापरावी.
आणि मग ती त्यांना मान्य झालं की हे बरोबर आहे भास्कररावांचं म्हणणं. एका वरिष्ठ नेत्यांनी मला सांगितलं की ही भूमिका मी राजसाहेबांशी बोललो आणि राजसाहेब असे म्हणाले की भास्कर जाधव हा दिलेला शब्द पाळणारा नेता आहे आणि म्हणून त्यांना योग्य वाटेल त्या पद्धतीनं वागा. परंतु इथल्या स्थानिक लोकांनी ती निशाणी घेतलीच नाही, त्यामुळं पुढे ते निशाणी देतील ह्याची वाट बघूनच निर्णय घ्यावा लागेल.
या निवडणुकींसोबतच आज मी फक्त दोन प्रश्न घेणारे लोक बाहेर वाट बघतायत. या निवडणुकीसोबतच विधान भवनात आज उबाठाचा आवाज तुम्ही आहात, सर्व मुद्दे तुम्ही मांडता, म्हणजे अर्थातच भास्कर जाधव म्हणजे विधान भवनातली ती ओळख आहे. कोकणात आज तीनही तालुके जिल्हे जर पाहिले तर तुम्हीच आज सर्वात मोठे नेते आहात, विधिमंडळाच्या दृष्टीने जर पाहिलं तरी आणि अनुभवाने जरी पाहिलं तरीही. कोकण हा बालेकिल्ला होता तुमचा, आज पूर्ण डळमळीत झालेला आहे. या स्थानिक निवडणुकींमध्ये जे काही नेतृत्व तुमच्याकडे यापूर्वी होते ते नसल्याची उणीव जाणवते इकडे आज.
असं आहे की मुळामध्ये प्रत्येक पक्षाची एक कार्यपद्धती असते आणि त्याच पद्धतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कार्यपद्धती ठरलेली आहे. प्रत्येक नेत्याला महाराष्ट्रातला काही भाग त्यांनी दिलेला आहे. तर माझ्याकडे दिला आहे तो पूर्व विदर्भ दिला आहे आणि प्लस अर्धा पश्चिम महाराष्ट्र दिला आहे. कोकण जो आहे तो अर्धा रत्नागिरी जिल्हा हा आमचे नेते अनंत गीते यांच्याकडे आहे आणि अर्धा जिल्हा हा विनायक राऊतांच्याकडे आहे. परंतु अडचण माझी अशी होते की मी चिपळूणमध्ये राहतो, मी सेंटरला राहतो, त्यामुळं काही अडचणी पडल्या तरी रायगडवरून पण लोक माझ्याकडे येतात. काही अडचणी पडल्या तर अर्धा रत्नागिरी जिल्हा जो गीते साहेबांच्याकडे आहे तेही लोक माझ्याकडे येतात. सिंधुदुर्गाच्या टोकापासून अर्धा रत्नागिरी जिल्हा हे सगळे लोक माझ्याकडेच येतात. त्यामुळं कार्यपद्धतीमध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप न होता, पक्षाच्या निर्णयामध्ये कुठल्याही प्रकारची आपली अडचण न होता लोकांना न्याय देणं याची मी थोडीशी कसरत करत असतो. कसरत करावीच लागते. परंतु तुम्ही म्हणता तसं कोकणामध्ये अधिकृतरित्या माझ्याकडे कुठली जबाबदारी नाही.
पण कोकणा ही रचना चुकीची असं नाही वाटत, कारण कोकणातल्या लोकांना ज्यांची गरज आहे त्या भास्कर जाधवांकडे जबाबदारी आहे विदर्भाची, ज्यांच्याकडे कोकणातली जबाबदारी आहे ते राहतात मुंबईत. ही कोकणातल्या लोकांची अडचण नाही आहे, एकच चांगला नेता इथं उरलेला असताना.
नाही, अडचण तर होतेच. शेवटी छोट्या मोठ्या गोष्टीकरता सहजासहजी एखादा नेता उपलब्ध झाला तर लोकांना ते अधिक सोयीचं होतं. आजच्या ह्या सगळ्या साठमारीच्या राजकारणामध्ये काही निर्णय हे तात्काळ घ्यावे लागतात. आता उदाहरणार्थ ह्या चिपळूणमध्ये आघाडी होणार नाही होणार, होणार नाही होणार असंच चाललं होतं आणि मी काही त्यामध्ये कुठल्याही चर्चेमध्ये नव्हतो, कारण शेवटी पक्षाच्या शिस्तीप्रमाणे आणि पक्षाच्या निर्णयाप्रमाणे वागलं पाहिजे. पण शेवटच्या 4 दिवसामध्ये मला हस्तक्षेप करावा लागला आणि हस्तक्षेप करून आता 75% 80% जवळजवळ आपण आघाडी जमवत आणलेली आहे. परंतु तरी देखील काहीतरी थोडेफार निर्णय इकडून तिकडे येतात, त्यामुळे अडचणी होतात. आणि म्हणून तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं बाकीचे नेते आहेतच, पण एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी लोकांना मदत करत असतो.
हां, ते आत्ता आलेले लोकही म्हणत होते की ही अडचण होतीये किंवा ते विनायक राऊतांवर काही लोक आत्ता आरोप करत होते की त्यांच्यामुळे अशी अडचण झाली आहे.
<laughs> आता काय ते काय म्हणतात ते आपलं ऐकून घ्यावं लागतं.
वरती पोहोचवता तुम्ही?
नाही, बिलकुल नाही. माझ्या 43 वर्षाच्या राजकारणामध्ये मी दोनच पक्ष बघितले. पूर्वी shivsena, नंतर राष्ट्रवादी, पुन्हा shivsena. मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही कोणाच्या विरोधात कुठल्याही दोन्ही पक्षातल्या नेत्यांना कधीही तक्रार केलेली नाही, कोणाबद्दलही काही सांगितलेलं नाही. अनेक जण माझ्याबद्दल मात्र वाटेल त्या तक्रारी करत असतात, तक्रारी. आणि मी माझं एक तत्त्व ठरलेलं आहे की आपण दुसऱ्याच्या पुढ्यातलं ताट कधी ओढायचं नाही. पण माझ्या पुढ्यातलं ताट मात्र अनेक जण ओढत असतात. अर्थात त्याला कारणही असेल की माझ्यामध्ये हिंमत आहे, हे ओढलं तर दुसरी तयार करायची, आणि ती माझ्या क्षमतेबद्दल त्यांना खात्री असल्यामुळं कदाचित ते ओढत असतील. पण मी तक्रार वगैरे काय करणार नाही, काय असलं काही सांगणारसुद्धा नाही, बोलणारसुद्धा नाही, ते चर्चेमध्ये जाणारसुद्धा नाही की काय त्यांना म्हणायचं आहे ते. त्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न मात्र मी नक्की करेन.
कारण यामुळे चर्चा होत असते. जेव्हा मंत्रिपदाचा विषय येतो तेव्हा भास्कर जाधवांना मागे टाकलं जातं, जेव्हा कोकणातल्या जबाबदारीचा विषय येतो तेव्हा भास्कररावांना मागे टाकलं जातं आणि मग भास्करराव पक्ष सोडणार आहेत अशा चर्चा यायला लागल्या की मग त्यांना एक मोठी जबाबदारी विधानभवनात दिली जाते, असं काही
मुळामध्ये मी कधी प्रेशर टॅक्टिस खेळत नाही. त्या बातम्या येतात, ठीक आहे, आता थोडंसं काय मला माहीत नाही, परंतु लोकांना माझ्याशी बोलायला आवडतं आणि मी बोलतो ते एक चांगली बातमी होते असं तुमच्यासारखे सिनियर लोक म्हणतात, काय समजलं. परंतु तशा प्रकारचं वातावरण निर्माण करून कुठलं पद घ्यावं, आधी मुळात माझ्या आयुष्यामध्ये मी कुठलंही पद कधीच मागितलं नाही, कोणाकडेही मागितलं नाही. जे मिळेल त्याच्यात समाधान मानायचं. पण तुम्ही म्हणता असं की मला अनेक वेळेला या सगळ्या पदांनी हुलकावणी दिलेली आहे. मंत्रिपदानं सुद्धा मला अनेक वेळा हुलकावणी दिलेली आहे. माझी क्षमता आहे. मी माझ्या इतका आता कोकणामध्ये सिनियर दुसरा माणूस पण राजकारणामध्ये जवळजवळ नाही.
नाही आहे.
माझा अधिकार देखील आहे, पण संधी मिळत नाही. मग आता त्याच्यानंतर ती संधी मिळत नाही म्हणून त्याचाच बाहू करण्यापेक्षा आपल्यासारखे अनेक लोक असतील, त्यांना काय मिळालं, मला मिळालं ते भरपूर मिळालं असं म्हणायचं आणि आपलं काम करायचं. पण एक मात्र गोष्ट खरी आहे की माझ्या अनेक संध्या हुकलेल्या आहेत.
त्या हुकलेल्या संध्यांमुळे कधी कधी मनात नाराजी, अस्वस्थता ही राहतेच.
नाही, हुकलेल्या संध्यांमुळं मनात नाराजी वगैरे काय नाही, पण आता वाटतं कधी कधी की आता वयाची 70 जवळ आली, आता 69 वय आहे माझं, आपण किती काळ मध्यंतरी मी म्हणालो होतो की आता डोक्यात असा विचार येतोय की आपण आता या सगळ्यातून निवृत्त व्हायचं, पण पुऱ्या महाराष्ट्रातून जे माझे राजकीय विरोधक होते त्यांनी सुद्धा मला संपर्क केला. काही माझ्या राजकीय विरोधकांनी जाहीर माध्यमांसमोर सांगितलं की भास्कररावांसारखा माणूस हा राजकारणामध्ये टिकला पाहिजे, असला पाहिजे. अशा पद्धतीची आदराची भावना माझ्या कट्टर विरोधकांनी देखील केली. विधानभवनामध्ये भास्कर जाधव नाही तर त्या विधानसभेला आणि विधानभवनाला काही मजा नाही असं अनेकांनी त्यांनी सांगितलं. त्यामुळं त्या काही मिळालं नाही ह्या नैराश्यातून काहीच होत नाही आहे. भरपूर मिळालं आणि म्हणून आता आणखीन काय मिळवायचं असं कधी कधी मनामध्ये येतं.
तुमची भाषणं आम्हालाही ऐकत राहावी वाटतात, ती ऐकायला मिळाली पाहिजे यापुढेही. फक्त शेवटचा प्रश्न विचारणार आहे, तुमच्या कणकवलीची फार चर्चा आहे सध्या राज्यामध्ये. तिथे लोक असं म्हणतायत की राणेबंधूंनाच आता एकत्र येऊ नये यासाठी काहीतरी प्रयत्न केले जात आहेत किंवा महायुतीतच फूट पाडण्यासाठी प्रयत्न होत आहेत. तुमच्या काय कानावर चर्चा येत आहेत?
असं आहे की काही नेत्यांमुळं आमच्या कोकणाचं नाव बदनाम झाले. कोकण हा एक संस्कारित प्रांत आहे, थोरा मोठ्यांचा आदर करणारा प्रांत आहे, वैचारिक राजकारण करणारा आणि मूल्याधिष्ठित राजकारण करणारा असा हा कोकण आहे. परंतु काही लोकांच्यामुळं या कोकणाच्या परंपरेला कलंक लागला आहे, या कोकणाच्या परंपरेला एक प्रकारचा डाग लागला आहे. आणि मला असं वाटतं की हा डाग धुवून काढण्याचं काम नियतीनं सुरू केलेलं आहे असं मला वाटतं. एवढीच माझी प्रतिक्रिया.
पण तुम्ही यावर स्पष्ट बोलला नाहीत कोणामुळे काय.
नाही, मी सांगितलं ना, काही लोक तर आता जगाला माहिती आहे, कशाला नाव घेऊन त्यांचा मोठेपणा करायचा. काही लोकांची नावं घ्यायची नसतात, असं असतं ते.
ठीक आहे, तर खूप धन्यवाद. लोक बाहेर वाट बघत असताना तुम्ही एवढा वेळ बोललात त्याबद्दल. तर भास्कर जाधव होते.
Thank you. तुम्ही पण एवढ्या लांबून आलात, भेटलात, कोकण बघतात, कोकणाचे एकंदरीत काही अनेक प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्ही थोडंसं हां येस करा.
Thank you. नक्कीच ते समजावून घेतोय आम्ही आणि लोकांसमोर ते मुद्दे लोकांच्याच बोलण्यातनं मांडण्याचा प्रयत्न आहे. तर story.comच्या गावचावडी या मालिकेत पुढेही नव्या जिल्ह्यांमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. तुर्तास इथेच थांबतोय. धन्यवाद.